आता बातमी आहे महायुतीतल्या राड्याची. कोकणात महायुतीमधल्या नेत्यांमध्ये वादंग सुरू असताना दुसरीकडे पुण्यातही तीच परिस्थिती पाहायला मिळतेय. पुण्यातले भाजपचे जगदीश मुळीक यांनी अमोल मिटकरी यांच्या विधानाचा चांगलाच समाचार घेतलाय. हे मिटकरी, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे खुलासा मागण्याची तुझी पात्रता आहे का, अशा शेलक्या भाषेत मुळीक यांनी मिटकरींना चांगलंच सुनावलंय. एकीकडे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सरकारी योजनांचा जोरदार प्रचार करत एकजूट दाखवत आहेत, तर दुसरीकडे स्थानिक पातळीवरच्या महायुतीमधल्या नेत्यांमध्ये मात्र वादंग उफाळलेला आहे. तर आपण पाहतोय महायुतीमध्येच आता राडा सुरू असल्याची एकंदरीत चर्चा रंगली आहे. कोकणात महायुतीतल्या नेत्यांमध्ये वादंग सुरू असताना दुसरीकडे पुण्यात सुद्धा अशीच काहीशी परिस्थिती बघायला मिळतेय. राजकीय वर्तुळातली आणखी एक मोठी बातमी, महायुतीमधील धुसफूस पुन्हा एकदा समोर आली आहे. नारायण गावात राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेच्या ठिकाणी भाजप पदाधिकाऱ्यांनी अजित पवार यांना काळे झेंडे दाखवले आणि निदर्शनं सुद्धा केली. भाजपच्या या विरोधामुळे महायुतीमध्ये वाद पेटण्याची शक्यता आहे. अजित पवार यांनी पालकत्वाची भूमिका बजावली नसल्याचा आरोप होतोय. पाहूयात या संदर्भातला साम टीव्हीचा हा स्पेशल रिपोर्ट.